नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. प्रजासत्ताक दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबीर संपन्न. ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुका अंतर्गत असलेल्या टिटवाळा विभागातील भारतीय बौद्ध महासभेच्या नालंदा शाखेने रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन सिद्धार्थ बुद्ध विहार, मांडा टिटवाळा पश्चिमेत मोठ्या उत्साहाने साजरा केला. भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा महिला विभाग अध्यक्षा शिलाताई तायडे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवून वंदन करण्यात आले. आंबेडकर नगर शाखेचे अध्यक्ष पंकज जाधव गुरुजी यांनी उपस्थित समता सैनिक दलाचे नेतृत्व केले. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून नालंदा शाखेने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन सिद्धार्थ बुद्ध विहार, मांडा टिटवाळा या ठिकाणी केले होते. या शिबिरासाठी आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन, साई सिटी हॉस्पिटलच्या डॉक्टर श्रद्धा केदार यांच्या नेतृत्वात बारा तंत्रज्ञांचा समूह आरोग्य तपासणीसाठी उपस्थित होता. आजच्या या शिबिराअंतर्गत अनेक उपासक उपासिकांना कमी दरात चष्म्यांचे वाटप करण्यात आले. एकूण पंधरा उपासक उपासिकांना डोळ्याचे गंभीर आजार असल्याचे निदान डॉक्टरांनी केले. या शिबिरामध्ये ई सी जी चाचणीद्वारे हृदयरोग तसेच विशेष उपकरणांच्या साहाय्याने दम्याची तपासणी सुद्धा करण्यात आली. शिबिरामध्ये उपस्थितांच्या रक्तातील ऑक्सिजन पातळी, रक्तदाब, साखर अशा विविध तपासण्या करण्यात आल्या. सर्व चाचण्या झाल्यानंतर डॉक्टरांनी चाचण्यांचे अध्ययन करून उपस्थितांना त्यांच्या शरीराची वैद्यकीय परिस्थिती सोप्या भाषेत समजावून सांगितली. तसेच आवश्यक त्या उपासक उपासिकांना पुढील वैद्यकीय तपासणी करून घेण्याचा सल्ला देण्यात आला. एकूण ऐंशी उपासक उपासिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमास टिटवाळा विभागातील ज्येष्ठ मार्गदर्शक के एल उघडे गुरुजी, वंचित बहुजन आघाडीचे नेते किशोर गायकवाड, वंचित बहुजन आघाडी युवा अध्यक्ष Bhavesh Jadhav, Republican Party of India Manda Titwala शहर अध्यक्ष विजय भोईर, युवा अध्यक्ष संदेश जाधव, सम्यक संबोधी प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच इतर अनेक मान्यवर या शिबिरास उपस्थित होते. शिबिरात सक्रिय सहभाग घेणाऱ्या नालंदा शाखेचे सर्व पदाधिकारी, सामाजिक राजकीय कार्यकर्ते, उपासक यांचे आभार व धन्यवाद नालंदा शाखा प्रचार पर्यटन विभाग भारतीय बौद्ध महासभा यांनी मानले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.